सनई चौघडांच्या मंगल गजरामध्ये संभाजी आरमारच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संभाजी आरमारच्या वतीनं शिवछत्रपती रंगभवन उद्यान इथल्या शिवरायांच्या मूर्तीच्या साक्षीनं संपन्न झाला. सप्तसमुद्र, 51 नद्यांचं जल, 16 फळांचा रस, पंचामृत आणि सुवर्ण नाण्यांनी छत्रपती शिवरायांच्या चांदीच्या मूर्तीस वेदमंत्रांच्या गजरात राज्याभिषेकाचा विधी करण्यात आला. संभाजी आरमार महिला आघाडीच्या अध्यक्षा उमा राजपूत आणि क्रांतिकुमार राजपूत यांच्यासह 11 जोडप्यांच्या हस्ते राज्याभिषेक विधी संपन्न करण्यात आला. अखिल हिंदू भाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहित चमूनं या सोहळ्याचं पौरोहित्य केलं होतं. दरम्यान संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते नक्षत्र आरती करून या सोहळ्याची सांगता करण्यात आली. दिनांक 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवरायांनी स्वतःला राज्याभिषेक करताच अष्टप्रधान मंडळाची निर्मिती करून लोकशाही मूल्यांची स्थापना केली होती. या महान दिवसाची आठवण म्हणून संभाजी आरमारतर्फे प्रतिवर्षी हा दिवस साजरा होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. 6 जून 1674 या दिवशी किल्ले रायगड या स्वराज्याच्या राजधानीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा विधियुक्त पद्धतीनं राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला होता. शेकडो वर्षाच्या गुलामगिरीनंतर आणि अनेक वर्षांच्या संघर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं सार्वभौम सिंहासन रायगडावर अस्तित्वात आलं. ही खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाहीची मुहूर्तमेढ होती. अनेक वर्ष गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या भारतीय जनतेला तिथल्या भूमिपुत्रांचं राज्य निर्माण करून शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं. शिवाजी महाराज या देशातील पहिले लोकशाहीचे पुरस्कर्ते आहेत असं देखील म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःसोबत अष्टप्रधान मंडळाची देखील निर्मिती केली होती. आज लोकशाहीची जी आपण प्रत्यक्षामध्ये दिसत आहे त्याची मुहूर्तमेढ शिवरायांनी 350 वर्षापूर्वी रोवली होती. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर भारताला स्वातंत्र्याचा अर्थ समजला नसता. त्यामुळं प्रत्येक भारतीय जनतेनं मोठ्या अभिमानानं साजरा करावा.
यावेळी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव निळ, शहर प्रमुख सागर ढगे, जिल्हा संघटक अमित कदम, गुरुनाथ निंबाळे, उपशहर प्रमुख राजू जगताप, सागर संघवी, अर्जुन शिवसिंगवाले तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.